नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. मालमत्ता कर वसुलीसाठी जेजुरी नगर परिषद ढोल ताशा घेऊन मिळकतदारांच्या दारात. हिंजवडी टेम्पो ट्रॅव्हलर भीषण आग दुर्घटनेबाबत धक्कादायक माहिती समोर. पोलिसांच्या मारहाणीतच सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू, न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अहवालातून धक्कादायक खुलासा. आणि भंडाऱ्याच्या साकोलीत तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार. नमस्कार, मी इंदिरा आणि आपण पाहताय newsuncut. आता पाहूयात सविस्तर वृत्त. अनेक वेळा नोटीस देऊनही मालमत्ता कर न भरणाऱ्या थकबाकीदारांना जेजुरी नगर परिषदेने चांगला झटका दिलाय. मालमत्ता कर आणि थकबाकी वसुलीसाठी जेजुरी नगर परिषदेचे वसुली कर्मचारी आता थेट ढोल ताशा घेऊनच थकबाकीदारांच्या घरात गेल्याचं पाहायला मिळतंय. मालमत्ता कर आणि थकबाकी वसूल करण्यासाठी पालिकेचे सर्व अधिकारी कर्मचारी गेली पंधरा दिवस शहरात फिरतायत. नगर परिषदेने जुनी जेजुरी परिसरात चौदा थकबाकीदारांचे नळ कनेक्शन तोडले. आतापर्यंत चाळीस टक्के कर वसूल झाला असून जेजुरीतील मालमत्ता धारकांनी लवकर कर भरून नगर परिषदेस सहकार्य करावे असे आवाहन मुख्याधिकारी चारुदत्त इंगोले यांनी केलंय. पुणे हिंजवडी येथे कंपनीच्या कामगारांना घेऊन चाललेल्या टेम्पो ट्रॅव्हलरला सकाळी आठच्या सुमारास अचानक आग लागली. या घटनेत चार जणांचा मृत्यू झालाय तर सहा जण गंभीर जखमी झालेत. दरम्यान या प्रकरणी धक्कादायक माहिती समोर आली आहे. या घटनेत स्वतः चालकाने ज्वलनशील केमिकल आणून सीट खाली ठेवून भडका घडवून आणला असल्याची माहिती आता समोर येते. फेज एक मध्ये एकेरी वाहतूक रस्ता सुरू झाल्यावर त्याने काडी पेटवून आग लावली आणि त्यामुळे केमिकलचा भडका उडाला. भडका उडण्यापूर्वी सदर चालक हा गाडीतून उतरला होता अशी माहिती देखील समोर आली आहे. चालकाचा दिवाळीत पगार कापल्यामुळे तसेच सहकाऱ्यांकडून त्याला वारंवार त्रास देण्यात आल्यामुळे चालकानं सूडबुद्धीनं हे सर्व घडवून आणल्याची धक्कादायक बाब पोलीस तपासातून उघडकीस आली आहे.
यामध्ये आधी आगीचं कारण जे आहे ते संदिग्ध वाटत होतं, पण प्राथमिकदृष्ट्या आग शॉक शॉर्ट सर्किटने लागली असा अंदाज होता. पण त्यामध्ये ब्रेक थ्रू मिळाला आणि तपासामध्ये असं निष्पन्न झालं की चालक जो आहे याचे कंपनीतल्या एम्प्लॉईशी वाद होते आणि आग आगीचं स्वरूप पाहता इतक्या मोठ्या प्रमाणात तत्काळ अशी आग कशी लागली यासाठी पोलीस तपास करत होते. फॉरेन्सिक एक्झामिनेशन आणि फर्दर इन्व्हेस्टिगेशनमध्ये आम्हाला अशी माहिती समजली की चालका चालक जो आरोपी आहे त्याच्या कंपनीतील एम्प्लॉईशी वाद होते, त्यातून त्यांनी रागातून हा प्लॅन केला आणि कंपनीतलं एक फ्लॅमेबल सोल्युशन, बेन्झिन सोल्युशन जे त्या कंपनीत अवेलेबल होतं ते त्यांनी आदल्या दिवशी एक लिटर नेलं. त्यासोबत कापडाच्या काही चिंध्या ज्या प्रिंटिंग प्रेसमध्ये वापरल्या जातात त्याही त्यांनी ड्रायव्हर सीटखाली ठेवल्या होत्या आणि घटनेच्या दिवशी सकाळी एक आगपेटीसोबत नेली होती. मग त्यांनी फेज वनला त्याला आग लावली, त्याचा ब्लास्ट मोठा झाला आणि अचानक मोठा ब्लास्ट झाल्याने यामध्ये गाडीला आग लागली आणि चार लोकांचा मृत्यू झालेला आहे.
सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू पोलिसांनी केलेल्या मारहाणीत झाला असल्याचा धक्कादायक खुलासा न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अहवालामध्ये करण्यात आलाय. तसंच त्यांच्या मृत्यूला पोलीस जबाबदार असल्याची माहिती देखील या अहवालात देण्यात आली आहे. तर दुसरीकडे या प्रकरणातील सर्व संबंधित पोलिसांना नोटीस बजावत त्यांच्याकडून उत्तर मागवण्यात आलंय. सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू हार्ट अटॅकने झाला असल्याचा दावा पोलिसांनी केला होता. मात्र आता सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू पोलिसांनी केलेल्या मारहाणीत झाला असा खुलासा न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अहवालामध्ये करण्यात आलाय. जळगाव जिल्ह्यातील सर्व परमिट रूम बियर बार चालकांनी एक दिवसीय बंद पुकारलं असून हॉटेल बंद ठेवलंय. बियर बारच्या परवानग्या नूतनीकरणासाठी लागणाऱ्या फीमध्ये पंधरा टक्क्यांनी वाढ करण्यात आल्याने तसंच मद्यावर दहा टक्के कर वाढवल्याने या विरोधात हे आंदोलन करण्यात येत आहे. मद्यावर आकारला जाणारा व्हॅट टॅक्स हा पाच टक्के एवढा करावा, परवाना नूतनीकरणासाठी लागणाऱ्या फी सुद्धा कमी करावी अशी मागणी परमिट रूम बियर बार चालकांच्या वतीने यावेळी करण्यात आली आहे.
जळगाव जिल्हा परमिट रूम असोसिएशन आज एक दिवसीय बंद आज पुकारलेला आहे. त्याच्यामागे महत्त्वाचं कारण वाढीव वार्षिक फी पंधरा टक्के आणि दहा टक्के जो आम्हाला व्हॅट लावलेला आहे दोन हजार तेवीस साली, तो दहा टक्केचा पाच टक्के झाला पाहिजे. आणि जो वाढीव टॅक्स जो आहे, शासनाला एक विनंती की तो पहिल्या स्तरावरती म्हणजे उत्पादन जिथं म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग होतं तिथं जर समजा त्यांनी तो व्हॅट टॅक्स जो आम्हाला वाढवून दिला तिकडे जर त्यांनी मर्ज केला तर शासनाला याच्यामध्ये भरपूर नफा होईल. त्यामुळे तो दहा टक्के टॅक्स जो आहे तो त्यांनी पाच टक्के करावा ही आग्रहाची आमच्या जळगाव जिल्हा परमिट रूम सहाशे पन्नास परमिट रूम आज बंद आहे, या विरोधात दहा टक्के टॅक्स तो पाच टक्के करण्यात यावा आणि वाढीव वार्षिक फी जी आहे ती पंधरा टक्के वा वाढून आलेली आहे ती कमी करण्यात यावी ही आग्रहाची विनंती.
घरी कोणीही नसल्याची संधी साधत एकोणीस वर्षीय तरुणानं तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीच्या घरात प्रवेश करत बळजबरीनं अत्याचार केलाय. ही घटना भंडाऱ्याच्या साकोलीत घडली आहे. या प्रकरणी साकोली पोलिसांनी पीडित मुलीच्या आईच्या तक्रारीवरून आरोपी सौरभ उर्फ थलीराम मेश्राम या तरुणाविरुद्ध विविध कलमांसह पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे. आरोपी हा गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील कनेरीराम या गावातील असून तो पीडित बालिकेच्या नात्यातील आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोलूक महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. यवतमाळच्या पुसद येथील उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टरांचा हलगर्जीपणा आणि चुकीच्या पद्धतीने उपचार केल्याने एका गर्भवतीचा प्रसूती दरम्यान रक्तस्राव होऊन मृत्यू झालाय. या प्रकरणी महिला वैद्यकीय अधीक्षकावर पुसद शहर पोलिसांनी गुन्हा नोंदवलाय. डॉक्टर मिनल भेलोंडे पवार असं या गुन्हा नोंद झालेल्या महिला वैद्यकीय अधीक्षकांचं नाव आहे. मृत्यूची घटना एकोणीस मार्च दोन हजार चोवीसची असून या प्रकरणात वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी एका वर्षानंतर वैद्यकीय समितीच्या अहवालावरून गुन्हा दाखल झालाय. परळी वैजनाथ आगाराला नव्याने पाच अत्याधुनिक बसेस देण्यात आल्यात. परळी आगाराच्या बसेस मोठ्या प्रमाणात खराब झाल्या होत्या. या ठिकाणी परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग असल्यामुळे मोठ्या प्रमाणात भाविक प्रवास करत असतात, म्हणून नव्याने अत्याधुनिक बसेस देण्यात याव्यात अशी मागणी आगार प्रमुखांच्या वतीने करण्यात आली होती. याची दखल घेऊन महामंडळाच्या वतीने परळी आगाराला पाच अत्याधुनिक बसेस आज देण्यात आल्यात. याचं उद्घाटन आगार प्रमुख सिद्धार्थ सोनवणे यांनी केलंय. यावेळी चालक वाहकांची मोठ्या संख्येने गर्दी उपस्थित होती. अमरावतीच्या बडनेरा मार्गावरील एका नामांकित कंपनीच्या सीईओचे चाकूच्या धाकावर अपहरण करण्यात आलं होतं. मात्र कार कंपनीतील कर्मचाऱ्यांनी पोलिसांना ही माहिती दिल्याने पोलिसांनी अपहरणकर्त्यांचा पाठलाग केला. त्यावेळी अर्ध्या तासातच बडनेरात त्यांना पकडण्यात पोलिसांना यश आलं. त्यामुळे सीईओची सुखरूप सुटका झाली आहे. अपहरणकर्त्यांमध्ये त्याच कंपनीतील एका माजी कार कर्मचाऱ्याचा समावेश आहे. आनंद सुरेश ओगले, अक्षय सुधीर खुळे असे पकडलेल्या अपहरणकर्त्यांची नावे आहेत.
दरम्यान अ, पोलीस स्टेशन राजापेठ येथे स्कोडा, पाटणी स्कोडा या शोरूमचे काही कर्मचारी आले आणि त्यांनी सांगितलं की त्यांचे जे सी ओ आहेत मोहम्मद साबीर यांना त्यांचा एक अ, जुना कर्मचारी, तेथे काम करणारा एक एक्स एम्प्लॉई याने चाकूच्या नोकावर अ, त्याचे अपहरण करून तो घेऊन गेलेला आहे. त्याचा काहीतरी पैशाचा किंवा राहिलेल्या पगाराचा वाद होता किंवा काही, या कारणाने तो त्यांना चाकूच्या धाकावर तो अ, घेऊन गेल्याची माहिती आम्हाला मिळाली आणि आम्ही ताबडतोब डी बी टीम आणि पी एस आय बखतवार यांना त्या यांच्या शोधासाठी, आरोपींच्या शोधासाठी आणि जे पोलीस त्यांनी धरले होते यांना, मोहम्मद शरीफ यांना, त्यांचा अ, त्यांना सुखरूप आणण्यासाठी डी बी टीम आणि पी एस आय बखतवार यांना रवाना केले. तसेच अ, त्यांच्याकडून मिळालेल्या फोन नंबरवरून सायबर पोलीस स्टेशन येथून लोकेशन प्राप्त करून त्या लोकेशनवर टीम रवाना केली आणि त्यांना बडनेरा येथे त्यांचा पाठलाग करून अ, आरोपींना पकडले आणि मोहम्मद साबीर यांना सुखरूप वाचवण्यात आले.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा newsuncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. खोट्या प्रकरणावरून धाराशिव येथील तरुणाला क्रूरपणे मारहाण करून खून करणाऱ्या सर्व आरोपींना तात्काळ अटक करा आणि शिक्षा द्या या मागणीसाठी दशनाम गोसावी समाज परिषदेने लाक्षणिक उपोषण केलंय. माऊली बाबासाहेब गिरी हा गरीब भटके विमुक्त गोसावी समाजाचा असून त्याला आठ जणांनी मारहाण केली आहे. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. एकुलत्या एक मुलाचे असे अचानकपणे जाणे यामुळे कुटुंबावर मोठा आघात झालाय. त्यामुळे आरोपींना अटक करून मकोका अपहरण खंडणी आणि इतर गुन्हे दाखल करा. या घटनेचा तपास सीआयडी मार्फत करावा. कुटुंबास आर्थिक मदत द्यावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात आलं.
धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील दुधोडी या गावचा गोसावी समाजातला अत्यंत गरीब कुटुंबातला तरुण माऊलीगिरी हा कॉलेजचं शिक्षण घेतो आणि त्याच्यावरती खोटा आरोप करून जगताप नावाचं कुटुंब आहे, त्या कुटुंबाने त्याला घरी बोलवून घेतलं आणि त्याची क्रूर आणि अमानुषपणे हत्या करण्यात आली. फक्त हत्याच केली नाही तर एकदम अमानुष हत्या केली आणि त्याला जिथं मारलंय तिथून तीस किलोमीटर जंगलामध्ये नेऊन टाकलं आणि तो मेला असं सोडून दिलं. परंतु तिथल्या काही समाजसेवकाच्या लक्षात आलं की या कोणीतरी मृत अवस्थेत पडलेला आहे, म्हणून त्याला सोलापूरच्या अश्विनी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आला आणि आठ ते दहा दिवसामध्ये त्याचा शेवटी अंत झाला, मृत्यूची झुंज संपली. कारण एवढंच आहे की भटके विमुक्त गोसावी समाजातला हा तरुण आहे, याचा कोणी वाली नाही, म्हणून याला आपण काही केलं तरी जमतंय. कारण संविधान हा प्रत्येकासाठी लागू आहे, परंतु कमजोर जातीचा कमजोर माणूस दिसला की त्याच्यावर कोणीही अन्याय अत्याचार करतं. आणि म्हणून आमच्या सर्व समाज बांधवांची, भटकेमुक्त गोसावी समाज परिषदेची, त्याचबरोबर अखिल भारतीय नाथपंथी महासंघाची आणि जिल्ह्यातील भटकेमुक्तासाठी काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची एकच मागणी आहे की आरोपी जे कोणी असेल त्यांना कठोरातलं कठोर शासन झालं पाहिजे, त्यांना फाशी.
गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव तालुक्यातील कुंभारटोली येथील विभुक्त जाती भटक्या जमाती संवर्गातील नागरिकांना जिल्हाधिकारी प्रचित नायर यांच्या हस्ते जात प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी प्रजित नायर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय अधिकारी कविता गायकवाड, तहसीलदार मोनिका कांबळे, नायब तहसीलदार सतीश वेलादी, अश्विनी जोशी, संतोष सोरते आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विभक्त जाती भटक्या जमाती या संवर्गातील चौऱ्याहत्तर नागरिकांना जात प्रमाणपत्र देण्यात आलं.
जमातीसाठी जाती प्रमाणपत्र वाटप करण्यात आले, त्याबद्दल काय बोल?
इथे अ, जिल्ह्यांमध्ये अ, दोन तीन भटक्या जमाती आहेत ज्यांच्यापर्यंत अ, त्यांचा कास्ट सर्टिफिकेट निघालेला नाही आहे, म्हणून अ, एक अ, मोहीम स्वरूपात आम्ही दोन अ, अ, गाव होते, एक कुंभारटोला आज इथे केलेलं आहे आणि काल चिमणटोल्याला केलं होतं. आज इथे सत्याहत्तर जात प्रमाणपत्र आम्ही वाटप केलं आणि मोस्टली हे बेलदार समाजाचे आणि गोपाल समाजाचे लोक आहेत, त्यांच्याकडे जनरली काही पुरावा नसतात, म्हणून याच्यामध्ये अ, प्रांत अधिकारी आणि तहसीलदार मॅडमने याच्यामध्ये पुढाकार घेऊन अ, लोकांमध्ये जाऊन थोडा अ, त्यांचा ते स्थानिक चौकशी केलं होतं आणि ते या समाजाचा आहे असं ठरवल्यावर त्यांना जात प्रमाणपत्र देण्याचा प्रयत्न त्यांनी केलं. आणि अ, मीडियाच्या मा मा- माध्यमातून अ, बाकी अ, जे गाव आहेत जिथे असं समाजाचे लोक आहेत आणि ज्यांच्यापर्यंत प्रमाणपत्र त्यांच्याकडे नाही आहेत त्यांनासुद्धा अ, मी आपल्या माध्यमातून अ, विनंती करू इच्छितो की अ, प्रशासनाचं अ, पर्यंत तुम्ही पोचावं. ॲटलिस्ट आम्हाला जर एक मेसेज जरी झाला की असा गावामध्ये भटक्या जमातीचे लोक आहेत ज्यांच्याकडे अ, प्रमाणपत्र नाही आहेत, तर आम्ही पूर्ण तिथे आमचं प्रशासनाचं बल लावून त्यांना अ, हे उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू.
जालना कृषी उत्पन्न बाजार समितीत टरबूजाची आवक वाढल्याने भावात घसरण झाली आहे. सध्या बाजारात दहा रुपये किलोने टरबूजाची विक्री होतीये, त्यामुळे टरबूज उत्पादक शेतकरी चिंतेत पडलेत. दरम्यान मालाला चांगला भाव मिळावा अशी मागणी टरबूज उत्पादकांनी केली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे. काय म्हणायचं रे, या बातमीपत्रात तिथेच थांबायची ना, इव्हिनिंग बुलेटिनमध्ये नाही म्हणत ना. या बातमीसह वेळ झाली आहे, बातमीपत्रात तिथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा newsuncut.